गेल्या काही काळापासून काँग्रेस पक्ष आणि राहुल गांधी यांनी मतचोरीच्या मुद्द्यावरून सत्ताधारी भाजपला घेरण्याचा प्रयत्न केलाय. त्यासाठी त्यांनी थेटपणे निवडणूक आयोगावर आरोप केलेत. काल देशाच्या संसदेबाहेर राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन उभारण्यात आलं. त्यामध्ये जोरदार राडा झाला. त्यानंतर आजही संसदेबाहेर काँग्रेसने निदर्शनं केली. पण यावेळी निदर्शनाची स्टाईल जरा वेगळी होती. काँग्रेसच्या खासदारांनी पांढऱ्या रंगाचे T shirt घातले आणि त्यावर एक minta devi असं लिहिलं होतं. तसंच त्यावर महिलेचा फोटो सुद्धा होता. पण सर्व काँग्रेस खासदारांनी ज्यांचा T shirt घातलाय त्या minta devi आहेत कोण आणि त्यांचा T shirt घालून काँग्रेस आंदोलन का करतंय, पाहूयात. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर या आंदोलनाची पार्श्वभूमी जाणून घेऊयात. 7 ऑगस्टला लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी दिल्लीत एक पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यामध्ये त्यांनी लोकसभा निवडणुकीत मतचोरी केल्याचा आरोप भाजपवर केला. त्यांनी निवडणूक आयोगावर सुद्धा गंभीर प्रश्न उपस्थित करत निवडणूक आयोग भाजपसाठी काम करत असल्याचा आरोप केलाय. या आरोपादरम्यान गांधींनी काही पुरावे सुद्धा सादर केले. राहुल गांधीचे हे आरोप निवडणूक आयोगाकडून फेटाळण्यात आले खरे, पण देशभरात सत्ताधारी भाजप आणि निवडणूक आयोगाविरोधात एक लाट निर्माण झाली. 11 ऑगस्टला राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आयोगाविरोधात मोर्चा काढण्यात आला, ज्यामध्ये विविध पक्षांचे 300 खासदार सहभागी झाले. दरम्यान संसद भवन ते निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत निघालेल्या या मोर्चाला सरकारने परवानगी नाकारली होती, पण विरोधकांनी मोर्चा काढला. दरम्यान दिल्ली पोलीस आणि अतिरिक्त दलाच्या जवानांनी खासदारांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये मोठा राडा झाला. राहुल गांधी, priyanka gandhi, महुआ मोहित्रा, संजय राऊत, सुप्रिया सुळे अशा अनेक खासदारांना अटक करण्यात आली आणि काही वेळाने त्यांना पुन्हा सोडण्यात सुद्धा आलं. दरम्यान आज विरोधकांना आंदोलनासाठी आणि निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित करण्यासाठी आणखीन एक मुद्दा भेटला. त्याचं झालं असं की 2025 मध्ये बिहार विधानसभा निवडणुका होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन प्रक्रिया राबवण्यात आली. आता स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन प्रक्रिया काय असते, तर ही निवडणूक आयोगाची विशेष प्रक्रिया आहे. या प्रक्रियेच्या माध्यमातून मतदार यादीतली नावं पडताळली जातात, तसंच नवीन मतदारांची नावे जोडली जातात. शिवाय मृत व्यक्ती, स्थलांतरित किंवा अपात्र मतदारांची नावं यादीतून वगळली जातात. या प्रक्रियेत ओळख सिद्ध करण्यासाठी विशेष कागदपत्रांची मागणी केली जाते, ज्यामध्ये जन्म प्रमाणपत्र, शाळेचा दाखला यांचा समावेश असतो. यात आधार कार्ड, राशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र यांना पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जात नाही. पण विरोधकांनी SIR प्रक्रियेवर टीका केली आहे. विरोधकांच्या मते यातून ग्रामीण गरीब आणि स्थलांतरित मजूर वर्गातल्या नागरिकांना त्यांचं नावही मतदार यादीत नोंद ठेवणं अवघड झालंय. अंदाजे 75 लाख मतदार या प्रक्रियेतून वगळले जाऊ शकतात, असे आरोप करण्यात आले. SIRच्या मतदार यादीत minta devi नावाच्या एका पहिल्यांदा मतदान करणाऱ्या महिलेचं वय हे 124 वर्ष दाखवण्यात आलंय आणि हा मुद्दा विरोधकांना भेटलाय. 12 ऑगस्ट रोजी संसदेत आणि संसद परिसरात विरोधी पक्षांनी वेगळ्या आंदोलनाची पद्धत वापरली आहे. काँग्रेस खासदार priyanka gandhi वाड्रा, rahul gandhi, मल्लिकार्जुन खडगे, आणि इतर खासदारांनी minta devi 124 not out असा मजकूर आणि त्यावर मिंता देवीचा फोटो असलेला T shirt घालून आंदोलन केलंय. या टी शर्टचा उद्देश मतदार यादीतील गोंधळ आणि चुकीच्या नोंदीकडे जनतेचं तसंच माध्यमांचं लक्ष वेधण्याचा होता. आता या मिंता देवी कोण आहेत ते सुद्धा पाहूयात. तर मिंता देवी या बिहारच्या सिवान जिल्ह्यातील दरौंदा विधानसभा मतदारसंघात राहतात. प्रत्यक्षात त्या फक्त 35 वर्षांच्या आहेत, पण निवडणूक आयोगाच्या मतदार यादीत त्यांच्या वयाची नोंद 124 वर्ष दाखवण्यात आली आहे. ही चूक काँग्रेसच्या लक्षात आली आणि त्यांनी निवडणूक आयोगाच्या या चुकीविरोधात आंदोलन छेडलं. दरम्यान मिंता देवी यांनी स्वतः माध्यमांना सांगितलंय की नोंदणीच्या प्रक्रियेत माहिती देताना चूक झाली असावी. निवडणूक आयोगानेही ही त्रुटी मान्य केली आहे आणि ती मानवी चुकीमुळे झाली असल्याचंही स्पष्ट केलंय. पण या मिंता देवी यांच्याबद्दल झालेल्या चुकीच्या माध्यमातून rahul gandhi आणि विरोधकांनी पुन्हा एकदा निवडणूक आयोगाच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केले. म्हणजे बघा, rahul gandhi यांनी आपल्या 7 ऑगस्टच्या पत्रकार परिषदेत असाच एक मुद्दा उपस्थित केला होता. म्हणजे बघा, rahul gandhi यांनी आपल्या 7 ऑगस्टच्या पत्रकार परिषदेत असाच एक मुद्दा उपस्थित केला होता. महादेवपुरा विधानसभा मतदारसंघातल्या एका 80 वर्षाच्या महिलेला नवीन मतदार दाखवलं होतं. राहुल गांधींनी आरोप लावला होता की नव्या मतदारांसाठी असलेला फॉर्म क्रमांक 6चा गैरवापर केला जातोय. आता पुन्हा एकदा मिंता देवीचा मुद्दा समोर आल्यामुळे राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला पुन्हा जनतेच्या नजरेत दोषी ठरवलंय. तर आता यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.